तर मित्रांनो, आज आपल्याला काम आहे हे वेल्डिंग मारायचं. हे आहे हॉरिझॉन्टल पोझिशन. हे असं वेल्डिंग मारायचं 3 रन. हे पहिला रन, त्याच्या खालनं एक आणि त्याच्यावरनं एक, असे 3 रन मारायचे आहेत. याला आतनं पण वेल्डिंग मारून घ्यायचं आहे. आज फक्त बाहेरचं मारायचं आणि उद्याच्याला आतलं वेल्डिंग मारून घ्यायचं. तर आज आहे आपल्याला हे काम. चला तर मग चालू करूया वेल्डिंग मारायला. ही आहे टाकी, याला मारायचं आहे वेल्डिंग. याला खाली आडवी पाडून पण मारता येते, पण आपण हाय असं मारूया. आडवी पाडलं का जरा त्याला सारखं फिरवायला लागते, हलवा लागते, अर्थिंग हलते सारखं, म्हणून आपण हाय याच पोझिशनला मारणार आहे वेल्डिंग.
इथं चालू केलंय बघा मी आता वेल्डिंग मारायला. ही मिलवरच्या रसाची टाकी आहे. चालू सीझन मध्ये टाकी फुटली होती, म्हणून आता ऑफ सीझनला नवीन टाकी करून तिथं बसवायची आहे. बाहेरनं वेल्डिंग मारलं तरी सुद्धा लिकेज थांबतंय, परंतु आतनं पण वेल्डिंग मारायचं आहे, कारण यामध्ये रस असतोय आणि रस आतल्या वेल्डिंगच्या गॅपमध्ये जर जाऊन बसलं तर टाकी लगेच पुन्हा लिकेज होऊ शकते, लगेच होल पडू शकतं, म्हणून वेल्डिंग मारायचं याला आतनं पण. तर ते टाकीचं काम थांबवून आपल्याला साहेबांनी इकडं हे पिनियनची चावी काढायसाठी पाठवलंय. हे आहे मास्टर गेअर, याचं पिनियन काढायचं आहे, ते पिनियनची चावी, त्याला हे नट वेल्डिंग करायचं आहे. इथला दिसतोय बघा हे नट, हे नट वेल्डिंग करून त्याला ही चावी काढायची होती. नट केला आहे वेल्डिंग, पाहू शकता तुम्ही केवढा मोठा हे घेर आहे. आणि हे आहे पिनन हे, आणि याची चावी काढायची आहे. ही कशी चावी काढतात बघा, ही पुढं तुम्हाला दिसेलच बघा. हे जुगाड केलंय, त्या नटाला ही प्लेट लावायची आणि पाठीमागच्या साईडनं ही नट असा टाईट करत जायचं. जसं टाईट करेल तसं ती पिन आपोआप बाहेर ओढली जाते आणि पिन निघते. तर ह्यासाठी हे जुगाड लावलंय बघा. तिकडे हे पलीकडे दोघं जण पिनेंच्या आतमधला कलर काढा लागले ती. पाहू शकता तुम्ही इथं त्या नटाला बेरिंग लावले आणि बोल्ट त्याला आवळायला चालू आहे. जसं जसं आवळेल तसं तसं ही नट बाहेर निघायला चालू होतोय आणि ते पिनसुद्धा हळूहळूपणे बाहेर निघते. इथं चालू आहे बघा आवळायला आता ते नट. या चाव्या खूपच जोरात घट्ट असं बसलेलं असतं, त्या निघत नाही त्या, म्हणून हे असं जुगाड करावं लागते बघा. हे जुगाड करून काढावं लागते ते, ही आवळेल तसं चावीला असं बाहेर ओढलं जातंय. हळूहळू नट आवळा लागलाय तिकडे रमेश, आणि इकडे बघा आता हळूहळू पिन निघते.
आणि इकडं पिन तर काय निघालीच नाही, नटच कट झाला, म्हणून मग इकडच्या दुसऱ्या चावीला लावलंय बघा इकडं आता जुगाड. आता ही तर निघतोय का बघूया. दुसऱ्या चावीला आता हे सगळं जुगाड इकडं लावलंय. आता आणि इकडं आता आवळायला चालू केलंय. हे तर नट निघतोय का बघूया. खूप जाम झालेलं असते नट, चावी लवकर निघत नाही, वेल्डिंग कट होतंय. खूप मजबूत वेल्डिंग मारलं असेल तरी सुद्धा वेल्डिंग कट होतंय. बघूया आता ही तर चावी निघते का. आणि इथं तुम्ही बघू शकताय ही चावी आता हळूहळू निघायला लागली आहे. एवढी बाहेर आल्या बघा चावी. आवडेल तसं आवडेल तसं हळूहळू चावी निघायला लागली. निघालीच थोडक्यात, आता निघते, काय अडचण नाही. आवडेल तशी आवडेल तशी चावी निघते बघा. ही पलीकडची काय निघाली नाही, पण ही तर निघाली आहे सध्या. इकडं बघू शकता तुम्ही, पोरं आवळा लागले ते ही नट, आणि इकडे चावी हळूहळू हळू बाहेर निघायला लागले. थोडक्यात निघाले जाता, काय अडचण नाही, निघणारच चावी ही. पलीकडची पण चावी आपण काढणारच आहे, आधी हे तर काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, हो का कशी हळूहळू चावी निघायला लागले. आवडेल तशी आवडेल तशी हळूहळू चावी बाहेर निघायला लागले. हे नट आवडेल तसा चावी हळूहळू बाहेर निघाली आणि निघाली बघा चावी. काही चावी केवढी लांब चावी आहे. आणि हे बघा मी केलेलं वेल्डिंग, वेल्डिंग अजिबात कट झालं नाही बरं का. चावी बाहेरच काढली वेल्डिंगनं, जोरात वेल्डिंग मारलं होतं मी सुद्धा. बघू शकता तुम्ही तर चावी बाहेर निघाली आहे का, चावी निघाली आहे. आता ती दुसरी पण साईडची चावी काढायला, तिथं जरा ग्राइंडर मारायचा चालू आहे. चावी एक तर चावी बाहेर निघाली आहे.
आणि अशा प्रकारे दोन्ही चाव्या काढल्या. आजचं काम झालं. दोन्ही चार चाव्या काढून ठेवल्यात. इथं चौथी चावी. काम ओकेच.
इकडचे जशी चावी काढलीस तशीच ह्या साईडची पण चावी काढली आणि दोन्ही चाव्या काढल्या त्या ओके झाल्या. आता ही पेन आपोआप निघते, काय प्रॉब्लेम नाही. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.